दगडो दगडो, कसं का कसं का गाडी रेडी आहे.
गाडी काय
आता इथून सरळ एक स्पॉट दाखवतो तुम्हाला. आता नाव सांगितलं मी गेल्या ब्लॉग मध्ये, बट जाऊन तुम्हाला एक्सपिरियन्स देतो की कसा एक्सपिरियन्स तिकडे जायला. रस्ता क्रॉस करा, रस्ता क्रॉस करा. शॉपिंग.
आता काय
ठीक आहे, तर इथून सरळ मगाशी जो स्पॉट बोललो तुला, गेल्या ब्लॉग मध्ये जो स्पॉट बोललो, काल मांडवी
काळमांडवी. हो.
वॉटरफॉल आहे, तर तिकडे चाललोय सगळे आम्ही. ना भाईला पण फोर्स केला, भाई बोलतं करून टाकू एकदाची कार्यक्रम. आणि दगडूभाई, दगडूभाई जरा हाय तर बोला.
हाय.
हाय.
होय.
तर दगडूभाई इथे राहतात दुमोडीला ना, मग
नाही नाही, त्र्यंबकेश्वर. अहो म्हणजे असं समजून घ्या काय.
समजून घ्या आता काय आहे तुम्ही
आता तुम्ही कुठे राहता? सोनारपाडा का?
कोळेगाव.
कोळेगाव. तर तुम्ही कशा म्हणता आम्ही मुंबईचे, असं आम्ही म्हणतो.
अच्छा, मग तुम्हाला त्र्यंबक सिटी बोलायचं का प्रॉपर? अच्छा, त्र्यंबक मध्ये राहतो, ठीक आहे, दुमोडीत नाही राहतो.
हा असं त्र्यंबक. नाही.
तर त्याची रिक्षा पण दाखवीन तुम्हाला. I think मी दाखवली तुमच्या एका ब्लॉग मध्ये दाखवणार आहे, एका ब्लॉग मध्ये दाखवली तुम्हाला, दाखवली ती टाकली ती आपण नाही का गेलो CNG भरायला, तीच रिक्षा याची आहे.
हा हा तवा.
तरी पण ती व्हिडिओ टाकतो मी. सिस्टम लावलं ना भाई, सिस्टम कचको. मामाचं हॉटेल गेलं का रे?
पुढे पुढे
आता नामदेव नाही, निवृत्ती मामाचं हॉटेल दाखवतो तुम्हाला.
बोडके.
निवृत्ती मामा बोडके ते पण दाखवतो तुम्हाला. मॅचच्या दिवशी ते पण येतील. आमच्या धाकट्याचे सासरे बुवा आहेत ते. <laughs> पंढरशेठ फडकेचा राईट हँड होता, आता सध्या नाही कारण की त्यांच्या त्यांना देवाज्ञा झाली, ते गेले, बट त्यांचा राईट हँड होता.
पंढरी शेठ फडके. राईट हँड.
हा आहे का रे?
हो हेच.
हाय, हा हॉटेल आहे, हा हॉटेल आहे यशवंत. मामाने चालवायला घेतला, तर मामा बोललेले की तिकडे पार्टी देतो, पण काय दिली तर नाही अजून. 2-3 महिने झालेत घेऊन, पण अजून काय पार्टी दिली नाही.
मी जेवलो होतो ना आपण एकदा जेवलो.
कधी तेव्हा तेव्हा हॉटेल नव्हतं त्यांचं ते, तेव्हा त्यांचं हॉटेल नव्हतं ते.
तेव्हा पहिले आपण आंबोलीला.
हा बरोबर.
ठीक आहे, मला आठवतं भाई, सगळं लक्षात ठेवतो आपण. इथे पुढे आंबिवली चषक झालेला ना रे?
हो.
हो.
हा ठीक आहे, चल आपण भेटू पुढे, जास्ती मोठा होतो ब्लॉग. आता आम्ही सगळे बसलोय गाडीत. हा हा हा, हे वडापाव खातोय.
पुढे वडापाव.
हा लाज आहे घ्यायला, लाज आहे, वडापाव खातोय. कोणी खात नाही इथे. विचारलं पण नाही कोणाला की वडापाव खातो का नाही खातो भाई.
कसे असे सेल्फिश माणसं मला नाही आवडत. भाईनी बळजबरी फॉलो करून घेतले मला, बळजबरी बोलतो फॉलो कर बोलतो मला.
मिरची खाता का? मिरची खायची का?
खा तू खा, आता मिरची खायला घालशील तू, सगळं खायला घालशील आम्हाला. काय माणूस आहे.
मी कोणाला फॉलो करतच नाही.
तुला तरी विचारलं का त्यांनी वडापाव खातो का? चल ठीक आहे, चल तू नवीन आहेस, आम्ही तर जुने आहे ना बाई, 3 वर्षाला ओळखतोय मला तो. भाईनी विचारलं नाही वडापाव खातो का नाही? नाही तुला काय बोलायचं याच्यावर,
आता काय बोलू?
काहीतरी बोल. <laughs> नाही तर मला बोलतोय, कॅमेरा बंद असला ना याच्या तोंडाला टाळा लागतो.
त्याला भूक नव्हती, भूक नव्हती.
भूक नव्हती, भूक मारी जा. ठीक आहे जाऊ दे आता, चला बघू, बदला घेऊ. एक्साइटेड खूप आहे भाई तिकडे पोहोचायला. बघू मजा बघू थोडी काय येते काय नाही.
आता मी गार व्हायला चाललोय, खूप गरम झालोय.
हा ना,
तो भाई आगे ढेके पे
आ गए ठेके पे, भाई ने उठा ली बियर, गटका ली, उसके बाद हम आ गए.
मैंने को दिया. वाव,
टर्न डेंजर होते बघ, यो टर्न यो टर्न जागेवर.
भेटला तर काय करावं आणि काय नाही तो
आलं का?
बोनवलीचा अड्डा झाला, त्या अड्ड्यात पण रेकॉर्डिंग केले, पण एडिट आणि टाकायला टाइमच नाही भेटला.
आपला ब्लॉग चालू आहे, आता अपलोड झालाय तो, म्हणजे तो तुम्हाला उद्या दिसेल.
तर आज माझं म्हणणं आहे आज टाकू आज.
ही व्हिडिओ उद्या येईल, ब्लॉग आज अपलोड झालाय.
तर आता निघूया उसाटण्याच्या अड्ड्यात सेटअप वगैरे घेऊन.
तर जुना ब्लॉग पण जाऊन चेक करा आणि हा पण करा.
मागे डिक्कीमध्ये पण सामान आहे, बंगाली आहे. आज वापस एकदा म्हणजे रेकॉर्डिंग केले, बोलतोय ना तुम्हाला की रेकॉर्डिंग करतोय, कट टाकत नाही मी.
कुठे जायचं मस्त आहे रे.
बटले आहेच, मी आहेच ऑलवेज. आणि कॅप आली आपली करून,
एक पण होती आपली तिकडे.
आणि एक पनवती तिकडे, पनवती नाही मित्र माने. वापस एकदा कसं काय डोंबिवली, गुड मॉर्निंग.
आतमध्ये ना, आतमध्ये
भले मी केलं असेल गुड मॉर्निंग आधीच्या व्हिडिओमध्ये, मला स्टार्टिंगला, आता अर्धी व्हिडिओ इथून स्टार्ट करतो.
बॅनर
आला ना
या पोरांना पहिले थांबवा.
का रे?
पैसे द्यावं लागणार.
तिथं थांबवतच नाही, तूच कशाला सांगतोय? चला का.
तो भाई आपला नंबर लिहून घेतो, म्हणजे फॉर सेफ्टी रिझन्स.
हो, 20 रुपये ना, 150 कुठं लगेच.
ए भाऊ, इथलं वेगळं वाटलं का तुला?
लोकल माणसं कोणतरी तुम्ही गाडी गाडी बाहेरची फक्त.
लोकल माणसंच आहे, गाडी बाहेरची फक्त.
तुला मी तुला काय बोललो पण नव्हतो.
हा
मग बघ मारताय असं, मग टोचून बोलतो ना ह्यो.
पण अरे माझ्या याला सांग मग
शांत बस, आम्हाला बोलू दे पहिले, नंतर बोल.
बोल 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 बोल.
बघ मारताय असा टोचून बोलतो, मग असा टोचून नाही बोलायचं ना, म्हणजे असा
टोचून काय बोललो म्हणजे?
बरोबर.
म्हणजे बोलायचं तर खुल्या खुल्या मनाने बोलाय.
मी फक्त काय बोललो, खुल्या मनाने बोललो.
चुप भाई,
बे, एक एक बोला.
बोला तुम्ही.
आता जाऊ दे, खुल्या मनाने बोललो.
बोल.
मी काय बोललो, तुमच्या गावाला गेल्यावर
काय बोलला?
नाही नाही, हे बघ मारता काय पण सांगतोय ह्यो.
एर्टिगा नेल्यावर सर्व खुश होतील का नाही? चांगला बोललो की नाही?
एकेकाने बोलला म्हणजे. हा बोल गण्या.
चोदिया
तो जाऊ दे, बंद कर, जाऊ
चुत्या बोलला तुला, तुला चुत्या बोलला गण्या.
आहेच मारला
दे,
गण्या चुत्या बोलला तुला तो.
तो काय
जाऊ दे. आता त्याला प्रेमाने सांगतो. मी काय बोललो तुझ्या गावाला, आता बोलू तर दे ना.
प्रेमाने आता बोलणार होतो पण ब्लॉग चालू आहे मित्रांनो, ब्लॉग चालू आहे म्हणून, नाहीतर प्रेमाचे शब्द आहेत.
मी त्याला काय बोललो, तुमच्या गावाला तू गेला रेंज रोवर घेऊन, मग लोक तुला हाय बी म्हणजे असं बघतील ऐकतील येते नाही, बोलतो टॉपला रोल्स रॉयल आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि तुमच्या गावाला एर्टिगा नेली तरी लोक पार खिडक्या खिडक्या ठोकतील,
हम्म.
आई सवली
मी त्यात याला
असं सांगण्याचं तात्पर्य.
ठीक आहे, रस्ता जाम छोटा आहे. एक गाडी आली, दुसरी गाडी आली तर डायरेक्ट चॉकअप.
हे खतरनाक सीन आहे ग.
भाई कडकच एरिया म्हणजे. बघितलं मी आता खाली पाणी.
रात्री इथं कोण येत पण नसेल.
एंट्री बघ कशी एंट्री.
इथं पण घर होता पाहिजे.
20 एक मिनिटाचा ब्लॉग होईल का अर्ध्या घंट्याचा?
अरे कालचा वेगळा टाकला, पण इथून इथून टाकला आता.
तो शॉर्ट शॉर्ट वे घेतोय ना मर्दा, शॉर्ट शॉर्ट घेऊन
हम्म.
पण आपल्यामध्ये कोणाला बोलायला नाही सांगलेलं.
ठेवतो.
आता आपल्या दोघांचा विषय चालू होता, अर्ध्या घंट्याचा ब्लॉग होईल.
बरोबर बरोबर बरोबर. गण्या तू बघ आता,
हे लगे आता काय बोलशील,
तू बोल आता गण्या, तूच बोल.
टाकल्या बोलून बोलून माणूस कसं एकदा सांगत राहिला, एकदा सांगत राहिला, दोनदा सांगत जातो, सांगत जातो, नको नको होतच नाही.
एकदा सांगितलं तर हा ना, ऐकतच नाही. जाऊ दे आता, काय बोलशील गणेश. हे भाई किती लांब अजून?
जातात चांगल्या स्थळी, तर बाकी आहे त्यांना यायची लायकी नाही त्यांची, भाडव्यांची. घरी टाकतात कचरा बेडवरून खाल्ल्या. बाहेर फोटोमध्ये आहे तसंच, सेम टू सेम फोटोमध्ये आहे तसं. ए म्हटल्या मार, ए म्हटल्या. हे हे उतरताना काय व्हिडिओ नाही आली टेम्परेचर मुळे. हाय चोली, बेकार आहे बेकार. इथेच एंड करू. <clears throat> मजा आली असं नाही, पण फाटली थोडीशी, कारण की सरळ चढाण होती ना, असं लांबून असली गोष्ट वेगळी होती, सरळ चढाण होती, थोडी फाटली वजनामुळे, थोडा फॅट जरा जास्ती फॅट आहे.
मी शर्ट घालेल ना.
<laughs> नाही एवढं काय नाही, आपल्याकडे लेडीज ना बघत एवढे, तरी पण खूप मजा आली. तुम्ही पण या, फक्त फॅट कमी करून या, स्टॅमिना असेल तरच या, नाही तर घेऊ नका. बाकी क्लायमेट आणि ॲटमॉस्फिअर एक नंबर होतं. आजूबाजूला फालतू पब्लिक पण नव्हती एवढी, आणि एवढी चांगली पण नव्हती. तर ऑब्विस आहे, दारू पिता सगळं चांगल्या ठिकाणी आणि घाण जाम करतात, ते राग आलेला. मी थोडाफार कचरा आणला खिशात, फेकला साईडला वापस तिथेच.
पण एक गोष्ट आहे की या तर स्वतःच्या जीव या हिंमतवर या, स्टॅमिना पाहिजे तेव्हाच या, नाही तर नको येऊ. बाकी जागा एक नंबर होती, रिकमेंड आहे, नक्की एकदा व्हिजिट करा. लाईफमध्ये एकदा तरी आलं पाहिजे अशा ठिकाणी. तर भेटू वापस उद्या. Stay tuned, bye, love you.